कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ऐन हंगामामध्येच वानर आणि माकडांचा एवढा उपद्रव झाला आहे की शासन याबाबत उदासीन असल्याचं दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर रत्नागिरी येथील सामाजिक कार्यकर्ते आणि शेतकरी अविनाश काळे यांनी लोकसभा निवडणुकीसाठी उभे राहिलेल्या उमेदवारांच्या कार्यालयाबाहेर अनोखे आंदोलन करून त्यांचं लक्ष वेधले.
नमस्कार. मग काय आता कोणीच विषय मांडला नाही, म्हटलं आता सगळ्या उमेदवारांच्या ह्याची ते काहीच झालं नाही, म्हणून म्हटलं आज आता मुदत संपायची संध्याकाळी, म्हटलं आपण तरी पोचूया आता विषय परत.
माकडांचा विषयाचा फुल पिच्छा पुरवलेला आहे आणि खऱ्या
मला मी प्रत्यक्ष त्यांच्याशी बोललेलं संसदेत मागच्या अधिवेशनाच्या वेळी. प्रश्न माझे
बाईट पण तू इथे अजून.
आज कोण असेल तर भेटतो त्यांना. आता कोण आहे आज?
आज नाही, आता साहेब येतील थोडा.
वानर आणि माकडांच्या उपद्रवामुळे शेतकरी आंबा बागायतदार मेटाकुटीला आले आहेत. शासन तात्पुरती मलमपट्टी करते, परंतु कायमस्वरूपाची उपाययोजना करीत नसल्याने भविष्यात निवडून येणाऱ्या खासदारांनी हा प्रश्न लोकसभेत मांडावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते आणि शेतकरी अविनाश काळे यांनी पत्रकारांबरोबर बोलताना केली आहे.
तुम्ही बॅनर घेऊन सगळीकडे फिरताय, काय तुमची मागणी आहे?
हो. मागणी अशी आहे की रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये वानर आणि माकडांचा प्रचंड उपद्रव आहे. गेल्या काही वर्षात शेतकऱ्यांना जगणं नकोसं झालंय. मी गेले दीड दोन वर्ष शेतकऱ्यांच्या सहाय्यानं याच्यासाठी वेगवेगळी आंदोलनं केली आहेत. उपोषण केलं, आमरण उपोषण केलं, आत्महत्येची परवानगी द्या अशी मागणी केली सरकारकडे. त्यातून काही निष्पन्न होत नाहीये. तात्पुरता उपाय म्हणून त्यांना पकडून अभयारण्यात सोडणं हा उपाय चालू आहे, तोही तितका यशस्वी होत नाहीये. मात्र मागणी अशी आहे की केंद्र सरकारने हिमाचल प्रदेशमध्ये वानर माकडांचा सफरचंदांवर प्रचंड उपद्रव होतो, त्याच्यामुळे तिथे काही जिल्ह्यात उपद्रवी पशु घोषित करून त्यांना शेतीमध्ये आली तर ती मारा असं केंद्र सरकारचा जी आर आहे. त्या धर्तीवर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये वानर माकडांना उपद्रवी घोषित करावं आणि शेतीमध्ये आली तर त्यांना मारण्याची परवानगी मिळावी, ही खरी प्रमुख मागणी आहे. तरच त्यांचा कायमचा बंदोबस्त होईल. भविष्यात कोकण रत्नागिरी सिंधुदुर्गातली शेती ग्रामीण भाग जर वाचवायचा असेल तर हा एकमेव उपाय आहे. मी सध्या प्रचारात बघतोय की कुठच्याही उमेदवाराने या गंभीर प्रश्नाची दखल घेतलेली दिसली नाही. त्याच्यामुळे आज संध्याकाळी प्रचाराची सांगता होते. हे आता असताना म्हटलं आज दोन्ही उमेदवारांच्या कार्यालयाबाहेर जाऊन त्यांना या प्रश्नाची जाणीव करून द्यावी आणि भविष्यामध्ये संसदेमध्ये जे उमेदवार जातील तर त्यांनी हा तिथे प्रश्न लावून धरून हिमाचलप्रमाणे रत्नागिरी सिंधुदुर्गला दिलासा द्यावा, या मागणीसाठी मी आज हा शेवटचा उपाय केलेला आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.